एक नोव्हेंबरपासून रेशन मिळण्याच्या प्रक्रियेत मोठा बदल होणार आहे. त्यामुळे काही नागरिकांना रेशन मिळणंच बंद होणार आहे. काय आहे त्यामागचं कारण जाणून घेऊया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत सर्व ration card धारकांनी ई केवायसी करणं आवश्यक आहे. या संदर्भातील माहिती सरकारने यापूर्वी जाहीर केली होती, पण असं असतानाही अनेक ration card धारकांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. ज्या नागरिकांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये त्यांच्यासाठी सरकारनं एकतीस ऑक्टोबर शेवटची तारीख निश्चित केली आहे. म्हणजेच जे नागरिक एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई केवायसी करणार नाहीत त्यांना त्यापुढे म्हणजेच एक नोव्हेंबरपासून रेशन मिळणार नाहीये. परिणामी या नागरिकांना सरकारच्या रेशन योजनेचा लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे ज्यांना सरकारच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. यासाठी तुम्ही जवळच्या ration card पुरवठा कार्यालयाला देखील भेट देऊ शकता. तिथे तुमचं आधार कार्ड आणि बायोमेट्रिक घेतलं जाईल.